मित्रांनो, आज आत्ता आपण पाहिलं असेल नागपूरमध्ये मंत्रिमंडळा म्हणजे काही मंत्री हो शपथविधी आत्ता झाला आणि जवळजवळ 39 आमदारांनी त्यामध्ये शपथ घेतली. आता ह्याच्यामध्ये आपल्याला उत्सुकता आहे की कामगार मंत्री कोण होतं आहे आणि कामगार मंत्री अजून म्हणजे 33 कॅबिनेट मंत्रिपद आणि 6 राज्य मंत्रिपद अशी शपथविधी झालेला आहे. ओके सुजित नमस्कार, गणेश नमस्कार, नमस्कार, नरेंद्र, विकास हॅलो नमस्कार, विनोद, अजित, सूरज, संदीप, अक्षय, संजय, कृष्णा नमस्कार, अशोक नमस्कार, सुनील नमस्कार, तानाजी नमस्कार, योगेश नमस्कार, संजय, सचिन, विनोद, गोविंद, शंकर, विनायक, सोपान नमस्कार, उमेश, ज्ञानेश्वर, राकेश <laughs> नमस्कार राकेश, हां खरी गोष्ट आहे. विकास, विशाल, अनिल, कृष्णा नमस्कार सर्वांना, तानाजी हां नमस्कार, तेजस नमस्कार, राजेश नमस्कार, विनोद, ज्योतिबा नमस्कार, पवन हो हो नमस्कार राकेश बरोबर आहे, अभिजित, भास्कर, आता हे शिवसेना <laughs> काय नाव आहे, नाव नाही आहे तुमचं. ओके कृष्णा, ओके विनायक नमस्कार, काश्मीरा नमस्कार, विद्याधर नमस्कार, जय महाराष्ट्र. विनोद 2024ची जॉईनिंग किती नाही? ओके चला नमस्कार सर्वांना. सर्वजण जोडले जात आहेत <clears throat> आणि जोडले जातील आता. जसं जसं नोटिफिकेशन त्यांना जाईल त्या त्या पद्धतीनं ते आपले सुरक्षा रक्षक जोडले जातील. मित्रांनो, आत्ताच जर पाहिलं तर माझा TV ऑनच आहे, त्याच्यामध्ये शपथविधी जो आहे तो आमदारांनी शपथविधी घेतलेला आहे. आम्हाला जी उत्सुकता होती म्हणजे आत्तापर्यंत कामगार मंत्री महोदय कोण हे थोडंसं जाहीर झालं असतं तर बरं झालं असतं, आनंद झाला असता. काय हरकत नाही आहे, थोड्या वेळानं ते सर्व काय होईलच. उद्यापासून नागपूरमध्ये हिवाळी जे अधिवेशन आहे ते अधिवेशन आहे चालू होईल. याच्यामध्ये आता प्रामुख्याने आपण काय करायचं आहे, आजचा विषय काय आहे, <laughs> आजचा विषयच नाही आहे, <laughs> सर्व विषय मिक्स आहेत प्रमोद, आणि म्हणूनच आपण विषय असा मी काही ठेवलाच नाही आणि सहज तुमच्यासमोर आता आलो आहे मी.
चॅनलमध्ये जर प्रथम आपण मित्रांनो पाहत असाल तर आपण ज्या ठिकाणी डाउनलोड असतं, सेव्ह असतं, त्याच्या बाजूला एक आपलं चॅनलच्या बाजूला तिथे एक पेमेंटचं म्हणून एक ऑप्शन आहे बघा. आपल्या जर चॅनलला कोणी मदत करणार असेल तर त्या ठिकाणी ते मदत करू शकतं, त्या ठिकाणी आहे. राहुल, ओके. मी तुमच्या प्रश्नाचे उत्तरं सध्या जरासे प्रश्न तुमचे पटपट पटपट निघून जात आहेत, मी देऊ प्रश्नाचे उत्तर. जे काही आता आपल्याला सांगायचं आहे ते मित्रांना सांगूया. पहिलं प्रथमतः जर पाहिलं तर हे आता वर्ष जवळजवळ जावेद शेख, ओके, जवळजवळ हे वर्ष आता संपत आलं आणि ह्या वर्षापर्यंत आपण गेल्या वेळेस जानेवारीमध्ये पाहिलं असेल तर बऱ्याचशाच गोष्टी आपण ठरवलं होतं की ह्या गोष्टी ह्या वर्षामध्ये झाल्या पाहिजेत. तसं आता 2025मध्ये सुद्धा आपण काय ज्या गोष्टी आहेत त्या ठरवायच्यात मित्रांनो, त्या संदर्भामध्येच आपल्याशी चर्चा करायची आहे. आणि म्हणून ह्या लाईव्हमध्ये आपले काय प्रश्न असतील, आपले काही सजेशन असतील ते येतील आणि ते आपण घेऊ की 2024 तर आता मित्रांनो लगभग संपतच आलेलं आहे. 2025मध्ये काय करायचं, 2025मध्ये आपल्याला नाविन्यपूर्ण आपल्या सुरक्षा रक्षकांसाठी, महाराष्ट्रातल्या सुरक्षा रक्षकांसाठी काय करता येईल त्या सगळ्या काही गोष्टी. आता जर आपण पाठी एक वर्षभराचा जर इतिहास जर पाहिला, आपण गेलं वर्षभर आपण जे झटत होतो की बाबा मला खाकी गणवेश मिळाला पाहिजे, खाकी गणवेश मिळाला पाहिजे, आणि गणवेश बदली आपला जो होता की बाबा गणवेशाचा रंग जो आहे तो बदली झाला पाहिजे, ही मागणी आपण प्रामुख्याने घेतली होती आणि त्याच्यामध्ये आपला तो झालेला आहे मित्रांनो. सगळं काय झालेलं आहे. आता तुमचे प्रश्न येत आहेतच की ती लोगो कसा असणार आहे आणि आर्टिकल कसा असणार आहे. या संदर्भामध्ये सुरक्षारक्षक मंडळ सानपाडा या ठिकाणी मित्रांनो आपण सांगितलेलं आहे की सुरक्षारक्षक असेल कसा, त्याचा तो दिसेल कसा, असा एक स्टॅच्यू पुतळा बनवून आपण सुरक्षारक्षक मंडळामध्ये ठेवावा आणि तिथे ते सर्व काही आर्टिकल सहित असावा, त्याचा युनिफॉर्मच नाही तर आर्टिकल सहित तो तिथे असावा आणि त्याच्यानंतर संपूर्ण सगळ्यांनाच कळेल की हां अशा पद्धतीने हा सुरक्षारक्षक असेल. तर मित्रांनो त्यामुळे आर्टिकल काय आहेत आणि काय नाही आहे, जर आपण पत्र वाचलं असेल, ज्यावेळेस आपल्याला जे मंत्रालयामधून पत्र निघालं वनीर साहेबांचं, ते सहीनुसार ह्याच्यानुसार त्यांनी त्यांचं नाव आहे त्याच्यामध्ये आणि ते सर्व पत्र ज्याला आपण GR अध्यादेश म्हणतो कामगार मंत्री महोदयांच्या त्या ह्याच्यामधून निघाला, त्याच्यामध्ये त्यांनी उल्लेख केलेला आहे की निळ्या रंगाची कॅप आणि काळ्या रंगाचा बूट आणि काळ्या रंगाचा बेल्ट असा त्याच्यामध्ये उल्लेख केलेला आहे. मग तो उल्लेख तशा पद्धतीने असल्यामुळं जो खाकी गणवेश आहे तो खाकी गणवेश हा आपल्या BMC म्हणजे मुंबई महानगरपालिकेमधले जे सुरक्षारक्षक आहेत त्यांचा जसा आहे तसा हा सुरक्षारक्षकांना सुद्धा मंडळाच्या सुरक्षा रक्षकांना सुद्धा तसाच असावा. आणि त्याच्यामध्ये मग नमूद केलेली वस्तू जे आहेत ते निळ्या रंगाची कॅप, काळ्या रंगाचा बेल्ट आणि काळ्या रंगाचा शूज असा त्याच्यामध्ये उल्लेख केला आहे. आणि त्या पद्धतीने त्या पत्राच्या गाईडलाईन्सनुसार सुरक्षारक्षक मंडळ सध्या सर्व काही गोष्टी करत आहे. सुरक्षारक्षक मंडळ सानपाडामध्ये आता कपडे वगैरे येत आहेत, मेजरमेंट चालू आहे सगळीकडेच, जवळजवळ सर्व जिल्ह्यामध्ये किट वाटप आणि मेजरमेंट हे घेतलं जाते आणि सर्वांनाच दिलं जाते. सचिन <laughs> बोलूया त्याविषयी थोडंसं आपण, तुम्ही सजेस्ट केलं बरोबर आहे मित्रांनो, छान तुम्ही सजेस्ट केलं. सुरक्षा रक्षकांना तेच आहे की आपला आता हा गणवेश परिधान करण्याकरता आपण आता सज्ज झालो. आता सुरक्षा रक्षकांना गणवेश परिधान करण्याकरता मिळणार आहे मित्रांनो. लवकरच मुंबईमधले सुरक्षा रक्षकां मंडळामध्ये आता गणवेशासाठी जो कपडा आहे तो कपडा येईल. कपडा आल्यानंतर तो जो कोणी नियुक्त केलेला जो टेलर आहे तो कपडा घेऊन जाईल आणि सुरक्षा रक्षकांनी ज्या ज्या पद्धतीनं ज्या मेजरमेंट दिलेलं आहे त्या त्या पद्धतीनं त्यांना लवकरात लवकर म्हणजे एक महिन्यामध्ये त्या टेलरला ते कपडे शिवून द्यायचे आहेत मित्रांनो, असा आदेश आपल्या सुरक्षा रक्षक मंडळ सानपाडा इथून त्यांना आहे. त्यामुळे लवकरात लवकर झाला पाहिजे. आणि आपला सुरक्षा रक्षकांचा गुणगौरव सोहळा हा जो कार्यक्रम झाला त्या कार्यक्रमामध्ये आपले सुरक्षा रक्षक मंडळाचे अध्यक्ष अशोक डोके साहेब हे तिथे उपस्थित होते आणि त्यांनी त्यावेळेस एक सुरक्षा रक्षकांना बोलून सुद्धा दाखवलं की सुरक्षा रक्षकांना खाकी गणवेश हा म्हणजे जून म्हणजे 26 जूनला सॉरी 26 जानेवारीला त्यांना परिधान करता यावा आणि त्या पद्धतीनं त्याचे काही प्रयत्न सगळे काही चालू आहेत आणि त्या दिवशी झालं तर खरोखरच खूप चांगली गोष्ट आहे मित्रांनो. हे जे वर्ष आहे हे 75 वर्ष आणि आपल्या संविधानाला सुद्धा हे 75 वर्ष पूर्ण होत आहेत. खूपच आता तुम्ही लोकसभामध्ये पाहिलं असेल की संविधान दिवस किंवा संविधानाविषयी चर्चा लोकसभेमध्ये झाल्या, सगळ्या काय तिथे खासदार आपापले मत जे आहेत आणि त्या ठिकाणी मांडत होते आणि ते असतानाच हा सुद्धा आपला एक योगायोग आणि आपला सुद्धा इतिहास आहे आणि म्हणून 26 जानेवारी ही खरोखरच चांगला आपल्यासाठी दिवस आहे आणि त्या दिवसासाठी ते सगळं काय घडावं यासाठी प्रयत्नशील आम्ही सगळेजण आहोत. मुंबईमध्ये तर आहेत, महाराष्ट्रामधले इतरसुद्धा आहेत. काही सुरक्षा रक्षक ज्या काही प्रतिनिधी आहेत ते अध्यक्ष साहेबांना मंत्री म्हणजे त्यांना पत्रव्यवहार करतायत आणि सांगतायत की साहेब लवकरात लवकर हे सुरक्षा रक्षकांना किमान वेतन, संदीप किमान वेतनबद्दल बोलूया, थोडंसं थांबा.
सांगू त्याच्याविषयी. हे थोडं एक विषय तर क्लिअर होऊ दे, एक विषय क्लिअर झाल्यानंतर मग तुमचा पुढचा विषय आपण घेऊ. मग आता सुरक्षा रक्षक मंडळामध्ये मित्रांनो पत्रव्यवहार होत आहेत, सगळेजण प्रत्येकाने जे काही दबाव आहे ते चालले आहेत आणि त्या पद्धतीने सुरक्षा रक्षक मंडळामध्ये कारभार. आता मंडळामधला कारभार जर पाहिला तर मित्रांनो असं आहे की मंडळामध्ये आपल्याला जे स्टाफ आहेत ना ते फार कमी आहेत मित्रांनो, आणि ते स्टाफ कमी असल्यामुळे त्या ठिकाणी त्या सगळ्या काही गोष्टी पटापट होतीलच असं नाही आहे. आता कामगार मंत्री महोदयांनी गेल्या वर्षी म्हणजे आता सर्वात शेवटी ज्यावेळेस आपला आचारसंहिता लागायच्या आधी आपल्याला सांगितलं होतं की बाबा मंडळामध्ये जे स्टाफ आहेत ते स्टाफ सगळीकडे दिले जातील आणि त्या पद्धतीने म्हणजे मुंबई नाही पूर्ण आपल्या 14 जिल्ह्यामधल्या सुरक्षा रक्षक मंडळाला ते स्टाफ पुरवणार आहेत आणि त्या पद्धतीनं त्यांचं सर्व काय झालेलं आहे. माझ्या मते आता ह्या डिसेंबरमध्ये आत्ताच हे सर्वत्र येणार होते स्टाफ, परंतु आत्ता आपण पाहतोय की मंत्रिमंडळामध्ये सगळे काही शपथविधी जे आहेत ते झालेले आहेत आणि त्याच्यामध्ये कामगार मंत्री महोदयांनी इतर सगळ्या काही गोष्टी झाल्या. रॉयल थांबा ना थोडंसं, एक दोन आपण करू चर्चा त्याच्याविषयी. तर आता आपल्याला जे आहे ते मंत्री महोदय, आपले कामगार मंत्री महोदय आपल्यासाठी कोण आहेत हे आपल्याला थोड्याच वेळामध्ये सुद्धा समजू शकतं आणि माहिती येईलच आपल्याला त्याच्या संदर्भामध्ये, आत्तापर्यंत यायला पाहिजे होती. पवार साहेब 2024ची कदाचित लिस्ट कधी येईल तुम्हाला मी मागेच सुद्धा सांगितले आणि प्रत्येक वेळा सांगितले की सुरक्षा रक्षक आणि जो मंडळामध्ये भरतीचा विषय आहे तो भरतीचा विषयच नाही आहे मित्रांनो, कारण गेले कित्येक वर्ष सुरक्षा रक्षक मंडळामध्ये भरती प्रक्रिया ही बंद केलेली आहे, शासनानंच बंद केलेली आहे, त्यामुळेच तो प्रॉब्लेम आहे. गेले 6 महिने PWचा पगार झाला नाही मित्रांनो, त्यावेळेस सगळ्या काही गोष्टी चालू आहेत, तिथे विषय का नाही होत आहे किंवा काय होतं आहे यासुद्धा गोष्टी आपण घेतल्या जातात मित्रांनो. त्या संदर्भामध्ये सुद्धा सगळीकडे चर्चा चालू आहेत. आमचे संजय दादा प्रत्येक जिल्ह्यामध्ये पत्र देत आहेत आणि प्रत्येक ठिकाणी त्या आरोग्य विभागामध्ये पगार नाही झाला, आणखीन कुठे काय पगार नाही झाला. आता आपण जर पाहिलं तर जवळजवळ आता सगळं मंत्री महोदय वगैरे सगळेजण बसतील आणि सगळ्या काय गोष्टी होऊन जातील, त्यामुळे त्या ठिकाणी पगार का नाही होत आहे किंवा काय होत आहे ही सुद्धा गोष्ट मित्रांनो प्रामुख्याने येत्या पुढच्या वर्षी आपल्याला घ्यायला पाहिजे की प्रत्येक ठिकाणी पगार का नाही होत आहे आणि काय झाला नाही पाहिजे, या सगळ्या काही गोष्टी आहेत मित्रांनो. हे लाईव्ह चालू आहे आणि जर तुम्ही असंच प्रश्नमध्ये आला तर मी जे काही विषय घेतला होता तो ब्रेक होतो आणि दुसरा विषय मग नंतर चालू होतो आणि मग तो पाठीमागचा विषय राहूनच जातो तसाच, जे काय बोलायचं होतं जे काय होतं ते राहून जातं. आणि मग हा विषय आता मध्येच आला की 6-6 महिने आमचा पगार होत नाही, वर्षभरभर आमचा पगार होत नाही. मित्रांनो ज्या ठिकाणाहून आपले पगार होत नाहीत ना त्या ठिकाणी प्रथम आपण कधीही एक संघटित नसतो मित्रांनो, एक संघटित कधी राहत नाही ना, त्याच्यामुळे आपल्याला ह्या सगळ्या काही गोष्टी उद्भवल्या जातात. आपल्याला आपण एक ह्याच्यामध्ये राहत नाही. त्याचा कारण असं आहे मित्रांनो <clears throat> की आपण त्याचं कारण असं आहे की मित्रांनो आपण कधीही संघटनेकडे जात नाही प्रथमतः, आणि सुरक्षारक्षक मंडळामध्ये तशी आपण म्हणजे माहितीसुद्धा देत नाही आणि मग विलंबन वेळ होतो आणि मग सगळ्या काही गोष्टी आपल्याकडे येतात आणि मग म्हणतात की असं झालं, इतक्या महिने झालं, असं झालं, तसं झालं, आणि मग तिथून पुढे कारवाईला सुरुवात होते आणि मग किती वेळ जातो तिथून पुढे, या सगळ्या काही गोष्टी आहेत. म्हणजे तो खाल्ले केले की रूप नसतं ना, प्रत्येक गोष्टीला काहीतरी वेळ असतो, त्या सगळ्या काही गोष्टी चालत जातात मित्रांनो आणि तसं त्या पद्धतीने ते चालत राहतील आणि पुढे पुढे होत राहतील. परंतु आपण एक संघटित होणं फार जरुरीचं आहे. आपलं युनिट अख्खं, आपले ज्या काही संघटना प्रतिनिधी आपल्याकडे आहेत त्यांच्याकडे सर्वांनी मिळून जायचं आहे मित्रांनो. आणि तुम्ही गेल्यानंतर त्या ठिकाणी जर गेलात तर तुम्हाला माहिती पडेल की हां, आपला जो प्रश्न आहे ते हे आपले प्रश्न लावून धरतील आणि त्या काय सगळ्या गोष्टी असतील त्या गोष्टी आपला काय पगार आहे, आपल्या काय समस्या आहेत, आपल्या सर्व काय सगळ्या काय गोष्टी होऊन जातील असं आपल्याला माहिती मिळेल. आता आपण किमान वेतनाकडे येऊया. किमान वेतनाचं चाललं होतं ना मित्रांनो, किमान वेतनाचं येऊ. किमान वेतनाचं असं आहे की आता मागेसुद्धा बऱ्याच वेळी म्हणजे प्रत्येक मी व्हिडिओमध्ये हेच आहे की बाबा केंद्र शासनाने लागू केलेलं किमान वेतन आपल्याला कधी लागू होणार नाही असं ते शासनाने जाहीर केलं. जाहीर केल्यानंतर सजेशन ऑब्जेक्शनसाठी गेलं. आता सजेशन ऑब्जेक्शन झाल्यानंतर त्याचा जो काही लेखाजोखा आला असेल त्यांच्याकडे, ते कामगार मंत्री महोदयांच्याकडे आता परत जाईल ते सर्व काही सजेशन ऑब्जेक्शन आलेलं. आणि त्याच्यानंतर आता जे कोणी कामगार मंत्री महोदय तिथे बसतील आणि त्याच्यावरती नंतर ते सही होऊन आपल्याला ते संपूर्ण कामगारांना महाराष्ट्रातल्या त्याचं ते लागू होईल. त्यामुळे आता वेट आणि वॉच आपलं आहे की कामगार मंत्री महोदय कोण बसतात आणि पहिलेच आपलं ते फाईल त्या ठिकाणी असेल, त्याच्यावरती सुद्धा सही होईल. म्हणूनच म्हणतोय की बाबा आपण कोण कामगार मंत्री होत आहेत त्याच्यावरती थोडीशी लक्ष सगळ्यांचं होतं, त्याच्या संदर्भामध्ये आपण घेऊया. आता मित्रांनो 2001 आता 25 येणार आहे. 25मध्ये आपल्याला काय करायचं आहे 2025मध्ये की प्रामुख्याने आपल्या सुरक्षा रक्षक मंडळामधील सुरक्षा रक्षकांना ना मित्रांनो आपल्याला काय मिळालं पाहिजे, आपल्याला ट्रेनिंग जे आहे ते ट्रेनिंग चांगलं मिळालं पाहिजे आणि ट्रेनिंग सर्व काय चांगलं झालं पाहिजे. कसं आता ट्रेनिंग सेंटर आपलं स्वतःचं स्वतंत्र आपलं ट्रेनिंग सेंटर असलं पाहिजे, त्यासाठी सर झटलं पाहिजे आपल्याला, त्यासाठी सगळ्या काही गोष्टी केल्या पाहिजेत. दुसरं आहे की आपल्या सुरक्षा रक्षकांना सुविधांचा अभाव आहे मित्रांनो, जसं आरोग्याविषयी, जसं मुलांचं शिक्षणाविषयी आरोग्याचा अभाव, शिक्षणाचा अभाव, या सगळ्या काही गोष्टी आहेत मित्रांनो आणि त्या प्रामुख्याने घेतल्या पाहिजेत. आणि मला सुरक्षा रक्षकांच्याकडून अपेक्षा आहेत की साहेब याच्यासाठी आपण काहीतरी करूया आणि हा लढा आपण दिला पाहिजे, ह्या सुविधा आपल्याला मिळाल्या पाहिजेत, ज्या आहेत त्या सुविधासुद्धा मिळत नाहीत आपल्याला, ही खंत आहे सगळ्यात मोठी. आणि म्हणूनच मित्रांनो ही खंत आपली माझे आहे की सुरक्षारक्षक त्याच्यासाठी काय एकउठला जात नाही आहे. आता आम्ही इतका मोठा आपला कार्यक्रम झाला, पण ज्या पद्धतीने सुरक्षारक्षक त्या ठिकाणी उपस्थिती हवी होती त्या पद्धतीने सुरक्षारक्षक नाहीत आणि थांबत नव्हती सुरक्षारक्षक. काही यायचे जायचे यायचे जायचे, कार्यक्रम चालू आहे आणि येत जात येत जात सुरक्षारक्षक होते. मित्रांनो, हा आपला कार्यक्रम झाला तो भूतना भविष्य असा हा कार्यक्रम आपला झाला. त्या ठिकाणी पहा आपल्या सुरक्षारक्षकांच्या वरती गीत पहा मित्रांनो, सुरक्षारक्षकांच्या वरती गीत आपण बनवलं आणि ते खरोखरच गणेश गाडगे साहेबांना आपण सल्यूट केलं पाहिजे की त्यांनी ते गीत आणि पवाडा हा आपल्या कार्यक्रमामधला इतिहासामधला सगळ्यात हा मोठं सर्व काय म्हणावं लागेल मित्रांनो. कारण तो जो पवाडा आहे तो खूप आम्ही मेहनत त्याच्या पाठीमागं चालली होती त्यांची आणि बराच काळ त्यांनी त्याच्यावरची मेहनत घेतली, सगळ्या काही गोष्टी गीत बनवण्यासाठी मेहनत घेतली, त्याला चाल वगैरे देणं, त्याला ते बनवणं, सर्व काय सगळ्या काय गोष्टी मित्रांनो मेहनतीचं फळ असतं ते. आणि ते कुणासाठी आहे हो? आपल्या सुरक्षा रक्षकांसाठी. आपला जो इतिहास आहे तो इतिहास आपला सुरक्षा रक्षकांना माहिती असला पाहिजेत. कारण 1981मध्ये कैलासवासी माधवराव भोसले साहेबांनी त्याच्या आधीपासून जो काही घडवलेला इतिहास आहे तो इतिहास आपल्या सुरक्षा रक्षकांना, महाराष्ट्रातल्या सुरक्षा रक्षकांना माहिती असणं जरुरीचं आहे. आत्तापर्यंत आपल्याला फक्त थोड्याफार गोष्टीच माहिती आहेत मित्रांनो, फारशा गोष्टी कोणाला माहिती नाहीत. मी मागेसुद्धा व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला आव्हान करतो की आपल्या एरियामध्ये इन्स्पेक्टर कोण आहेत आपल्याला माहिती नसतो, ॲडमिनिस्ट्रेशन कोण चालवतो माहिती नसतो, काही कोणाला काही म्हणजे कशा पद्धतीने काय मंडळ चालतं, का मंडळाचा कारभार काय आहे हे सुद्धा माहिती नाही आहे. आम्ही म्हणतो की लेवी अशा पद्धतीने, अहो लेवीची विगतवारी आपल्या चॅनलमध्ये आहे, त्याचं थोडंसं ॲनालिसिस करा, ते थोडंसं माहिती घ्या काय आहे. आता कामगार कल्याण मंडळाचे आपल्याला फायदे मिळणार आहेत, म्हणतात आमचे 40 रुपये कट होत आहेत, आमचे असं होत आहेत, त्याच्याविषयीसुद्धा विश्लेषण आपण केलेलं आहे की कामगार कल्याण मंडळाचे फायदे आपल्याला कसे मिळणार आहेत आणि कशा पद्धतीने मिळणार आहेत ते सुद्धा आपल्या चॅनलमध्ये आहे. आणि अत्यंत चांगली गोष्ट आहे, गेली 2-3 वर्ष ते कार्यक्रम आपला तो कामगार कल्याण मंडळाचे फायदे आपल्याला मिळण्याकरता आपण झटत होतो आणि ते आपल्याला मिळणार आहेत आता. त्याच्या माध्यमातून आपलं आणि आपल्या कुटुंबाचं सुद्धा किती कल्याण होणार आहे मित्रांनो सुरक्षा रक्षकांचं, ते सुद्धा त्याच्यामध्ये आहे. सध्या जर आपल्याला पाहायचं असेल तर मित्रांनो येत्या काळामध्ये आपल्याला काय करायचं आहे याचा थोडासा आता मला प्रश्न उत्तर आपल्याकडून हवे होते की हां पुढच्या वर्षी साहेब आपण ह्या पद्धतीने आपण करू, या पद्धतीने आपण चलू आणि कधी सुरक्षा रक्षक एकजूट झाला पाहिजे, एकसंघ झाला पाहिजे, याच्यासाठी मित्रांनो आपण लढा देतोय. सुरक्षा रक्षकांसाठी सर्व काही करतायत, संघटना प्रतिनिधी सुरक्षा रक्षकांसाठी झटतायत ना. आत्तापर्यंत पाहिलं तर कोण सुरक्षा रक्षकांसाठी करतही नव्हतं आणि करणारही नाही असातला भाग नाही ना, सगळेजण झटतायत ना. जे जे संघटना प्रतिनिधी तुम्हाला दिसत आहेत, पत्रव्यवहार करतायत, जातायत, भेटतायत आणि आता नव्याने आपले काही चेहरे आपल्या समोर येत आहेत.
साहेबराव, संपूर्ण गीत हो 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 चाललंय, त्याच्यावरती काम चालू आहे. संपूर्ण गीतसुद्धा तुम्हाला मिळेल थोड्याच दिवसामध्ये, ते गीत आहे ते गीत मिळेल. खरं आहे साहेब, ट्रेनिंगशिवाय सुरक्षारक्षक <clears throat> राहणीमान उंचवणार नाही. बरोबर आहे. ट्रेनिंग जर तुमचं योग्य आणि चांगलं असेल ना मित्रांनो, डिसिप्लिन जे असतं ते डिसिप्लिन सुरक्षा रक्षकांच्यामध्ये येतं. आणि आता जो आपला खाकी गणवेश झाला आहे, मध्यंतरी एक कमेंट्स होते की आपला सुरक्षा रक्षकांनी त्याचा गैरवापर केला नाही पाहिजे. हां, त्याच्याविषयी ज्यावेळेस आपण खाकी गणवेश आता परिधान करू त्याच्या आधीच आपल्याला हा व्हिडिओ किंवा ह्या संदर्भामध्ये सूचना सर्व सुरक्षा रक्षकांच्यापर्यंत ठेवावं लागतील, कारण त्याचा गैरवापर झाला ना पाहिजे हे कोणी पाहिलं पाहिजे, सुरक्षा रक्षकांनी पाहिलं पाहिजे. त्यामुळे सुरक्षा रक्षकांनी त्या संदर्भामध्ये आपणच स्वतः काळजी घेतली पाहिजे की हां, याचा काही गैरवापर होतोय का, आपण जे करतोय ते योग्य आहे का. सुरक्षा रक्षकांनी त्याचा विचार करणं फार जरुरीचं आहे मित्रांनो. आपण जर विचारच नाही केला की आपण परिधान करतोय आणि त्याचा गैरवापर करतोय की नाही करतोय, अरे काय होतं, छोटीशी तर गोष्ट आहे, पण सुरक्षा रक्षकांच्या वरती येते ते सर्व काय. आणि याचं थोडंसं आपण भान ठेवलं पाहिजे. आपला सुरक्षारक्षक, आपलं जर आपण उंचमान केलं नाही तर आपलं सुरक्षारक्षक मंडळ कसं होईल ह्याचा विचार आपण केला पाहिजे. त्यामुळे आपण आपली मान खाली जाण्यापेक्षा आपण आपली मान उंचवली पाहिजे आणि मग सुरक्षारक्षक मंडळाची मानसुद्धा आपोआप उंचवली जाईल मित्रांनो. ह्या समाजामध्ये सुरक्षारक्षक हा घटक काय आहे आणि तो कशा पद्धतीने काम करतोय हे सुद्धा आपण दाखवून देतोय मित्रांनो. त्याकरता आपली सुरक्षारक्षक सामाजिक उत्कर्ष सेवा संस्था ही संस्था आपण स्थापन त्याच्याकरता केली की सुरक्षारक्षकांनी हे समाजामध्ये उतरलं पाहिजे. समाजामध्ये इतर जे घटक आहेत ज्यांना काही म्हणजे मिळत नाही आहे मित्रांनो. काही लोक म्हणतात की अरे हा, आमच्या सुरक्षारक्षकांच्या मुलांना मिळत नाही इकडे. अरे मित्रा हो, आपले सुरक्षारक्षक एवढे चांगले आहेत आणि इतकं म्हणजे भारावून येतं की आपल्या येण्या जाण्याचा जो प्रवासाचा खर्च असेल 50 रुपये 100 रुपये तो आपल्या संस्थेला देतो तिथे आणि प्रवास चालत करतो त्या ठिकाणी आणि म्हणतो की साहेब मी ठीक आहे, एक वेळ मला हे एवढे मिळतात, पण काही ठिकाणी 50 रुपये कुणाला मिळत नसतील किंवा 500 रुपये त्याला खर्चाला जर नसतील तर त्या ठिकाणी त्या घटकाला जर मिळाले तर किती चांगलं होईल. हा सेवाभाव मित्रांनो आपल्या सुरक्षा रक्षकांच्या मध्ये आहे आणि म्हणूनच आपल्या अवघे 6-7 महिने झाल्यात आपल्या संस्थेला स्थापन होऊन मित्रांनो. आपण किती प्रोग्राम आयोजित केल्याने प्रत्येक महिन्या 2 महिन्यामध्ये आपले ते प्रोग्राम आहेत आणि त्याच्यासाठी आपले सुरक्षारक्षक भरभरून असे मदत करतात आणि ते मदत केली म्हणूनच आपण इतकं सर्व काय करू शकतो. समाजामध्ये आपण इतक्या सगळ्या काही गोष्टी करू शकलो. ज्या ठिकाणी ज्यांना खरोखरच गरज आहे त्या ठिकाणी तिथे जातात आपले सुरक्षारक्षक आणि आपल्याला ह्या समाजामध्ये दिसलं पाहिजे, आपल्याला सरकारी दरबारी शासनाला सुद्धा समजलं पाहिजे की हा आमचे सुरक्षारक्षक आहेत आणि मदत सेवाभाव हा सुरक्षारक्षक घटक म्हणून सुद्धा आहे, कारण त्या संस्थेचं नावच आहे सुरक्षारक्षक सामाजिक उत्कर्ष सेवा संस्था. मित्रांनो, अशा सगळ्या काही गोष्टी या आहेत.
पाहूया आपण सगळ्या काय गोष्टी होत आहेत. आपल्या चॅनलच्या माध्यमातून सुद्धा आपण वेगवेगळ्या पद्धतीने आपण नवीन नवीन व्हिडिओसुद्धा आपण ह्या चॅनलच्या माध्यमातून ठेवणार आहेत. बरेचसेच वेगवेगळे व्हिडिओसुद्धा आहेत, ते सुद्धा ठेवणार आहेत. बऱ्याचशाच गोष्टी आहेत, थोडेसे माहिती आपल्याला सर्व काही द्यायची आहे, त्या संदर्भात माहितीसुद्धा दिली जाईल. आणि आपल्याकडून ही अपेक्षा होती की मित्रांनो आपण सगळेजण म्हणता की हां होमगार्ड काय होतं प्रश्न तुमचा. ठीक आहे मित्रांनो, आपण कोणतीही गोष्ट जर व्हिडिओच्या माध्यमातून आपण सर्वांच्या समोर ठेवत असलो तर मित्रांनो आपण आपल्या पद्धतीनं सगळ्या काही गोष्टी ठेवतो. आणि मित्रांनो आपण सुरक्षारक्षक म्हणून <clears throat> आपण सगळ्या काही गोष्टी करत आलो आहे आणि सुरक्षारक्षक म्हणूनच केलं पाहिजे. एक आपण सुरक्षारक्षक पकडला तर एक सुरक्षारक्षकच, आणि कुठेही गेला तर तो सुरक्षारक्षकच. आपण सुरक्षारक्षक म्हणून ह्या सगळ्या काही गोष्टी करतोय मित्रांनो. आणि त्या ठिकाणी सुरक्षारक्षक म्हणलं की त्याच्यामध्ये सगळेजण आले. आपण इतर काही गोष्टी केल्या तर ते सुरक्षारक्षक, त्यामध्ये मीपणाचा अभिभाव कोणाकडे नसला पाहिजे मित्रांनो, की हे मी केलं किंवा ते केलं आणि माझं नाव असलं पाहिजे आणि त्याचं नाव असलं पाहिजे. सुरक्षारक्षक म्हणला की सुरक्षारक्षकच असलं पाहिजे त्याच्यामध्ये. आणि सुरक्षारक्षकांचा भाव हा सुरक्षारक्षक म्हणून जर समाजामध्ये जर गेला तर त्या सुरक्षारक्षकांचं नाव निघतं मित्रांनो, की आपला मंडळातले सुरक्षारक्षक. <clears throat> प्रशिक्षण संदर्भामध्ये मित्रांनो आपण चालू आहे की प्रशिक्षण हे आपल्याला मिळालं पाहिजे. नितीन, सिंधुदुर्गला कधी किट मिळणार? हो, सिंधुदुर्ग रत्नागिरीमध्ये मित्रांनो आपले संजयदादा पाटील यांनी पत्रव्यवहार केला आहे, ते पत्रव्यवहार करतायत आणि ते लवकरच त्यांनासुद्धा मिळेल. आपल्याला मित्रांनो ट्रेनिंग जे आहे ते ट्रेनिंग सेंटर वगैरे सगळ्या काही गोष्टी. ज्योतिबा नमस्कार, धन्यवाद. आपल्याला जेवढं जमतं तेवढं मित्रांनो माझ्या परीनं मी आपल्यासमोर सगळ्या काही गोष्टी ठेवत आलो आहे आणि इथून पुढं पण सगळ्या काही गोष्टी ठेवत चालू. पण येत्या काळामध्ये आपल्याला नक्की करायचं आहे काय आहे ते थोडंसं मला आपल्याकडून हवं होतं आणि म्हणूनच आजचा व्हिडिओ होता की येत्या काळामध्ये आपल्याला करायचं आहे काय. सुरक्षा रक्षकांची भरती मित्रांनो मी वारंवार सांगतोय आणि परत एक वेळ सांगतोय की कोणीही कोणत्याही भूलतापाला बळी पडू नये, कुठेही महाराष्ट्रामध्ये बळी पडू नये. खूप मोठा असा प्रश्न हा भरतीचा आहे ना, फार भयान असा सगळ्या काही गोष्टी आहेत मित्रांनो. शासनानं बंद केलं हो सर्व काय.
कारण त्याला कोर्टाचा आदेशच आहे, त्यामुळे सगळं काही बंद आहे. त्यामुळे ह्या भूलतापाला बळी पडू नका. आणि जे काय होतंय ना ते कशा पद्धतीने भरती होते, त्याची प्रक्रिया काय आहे हे समजायला सुद्धा मित्रांनो तुम्हाला सुरक्षारक्षक मंडळच माहीत नाही. अहो, जे काम करत आहेत त्यांना माहीत नाही, तर जे काम करत नाहीत त्यांना काय माहिती होतील. त्यामुळे आपण माहिती करून घेणं अजूनपर्यंत आम्ही मंडळ म्हणजे काय माहिती करून घेतलं नाही. आम्ही कशा पद्धतीनं काम करतो आम्हाला काय माहिती नाही. आपलं फक्त मी आहे ना, माझं मी एवढं सर्व काय असं कसं असंच चालू आहे मित्रांनो. मंडळ कोणी समजून घेतले सांगा ना. पूर्व इतिहास आपण समजून घेतला का? हां, कैलासवासी माधवराव भोसले साहेबांनी काय केलं त्यावेळेस, अथक प्रयत्न त्यांनी कशा केले, कशा पद्धतीने सुरक्षारक्षक मंडळ हे झालं, त्या पद्धतीनं कसं मित्रांनो चाललंय. त्यामुळे <laughs> पाटील साहेब नमस्कार. हो चांगलं चांगलं, धन्यवाद धन्यवाद. आपला प्रयत्न आहे की सुरक्षा रक्षकांचं आपलं गुणगौरव आपण करतोय आणि त्या पद्धतीने सुरक्षा रक्षकांना सुद्धा <laughs> प्रमोद तुम्ही जो कमेंट्स टाकले ते मी वाचू नाही, म्हणजे बोलू नाही शकत. बरोबर आहे तुमची गोष्ट, खरोखरच ही महत्त्वाची सूचना आहे. हां, छान आहे तुमची सूचना मित्रांनो. ज्यावेळेस ते लवकर होईल ना त्यावेळेस मी ते समोर आपल्यासमोर ठेवणारच आहे की आपण काय करायला पाहिजे आणि काय करायचं नाही आहे. लवकरच आता सगळ्या काही गोष्टी झटापट झटापट फटफट फटफट होत आहेत, त्यामुळे सगळ्या काही गोष्टी आहेत. तुमच्या ज्या काही सूचना असतील ते मित्रांनो कमेंट्स बॉक्समध्ये परत लिहा किंवा आपला व्हॉट्सअप क्रमांक सर्वांना माहीतच असतो की आपण डिस्क्रिप्शनमध्ये व्हॉट्सअप क्रमांक आपला असतो आणि त्यामध्ये आपल्या व्हॉट्सअप क्रमांकामध्ये म्हणजे आपलं सर्व काही माहिती त्याच्यामध्ये मी ठेवतो आणि आपलं म्हणजे म्हणायला गेलं तर माझा नंबरसुद्धा त्याच्यामध्येच असतो. जर तुम्हाला डिस्क्रिप्शन माहिती असेल तर त्याच्यामध्ये नंबर शोधावा आणि त्या सगळ्या काही गोष्टी घ्याव्यात, तुम्हालाही माहिती पडेल आणि सगळ्या काही गोष्टी सर्वांना म्हणजे मेसेज आला तर मला त्याचं उत्तर देता येतं. फोन फक्त कोणी करू नये, फोन केला तर मित्रांनो उचलला जाईल किंवा नाही उचलला जाईल त्याविषयी काही माहिती नाही. आणि आपण सगळ्या काही गोष्टी येत्या काळामध्ये करूयाच. आत्ता जो विषय होता तोच मित्रांनो असा की कामगार मंत्री महोदय कोण होतात हे आपल्याला पाहायचं होतं आणि त्याच्याविषयी आपल्या सगळ्या काही गोष्टी चालू होत्या. मित्रांनो व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. जाता जाता आपण भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार, काळजी घ्या आपली सर्वांनी.